या, हे बघा, तुम्ही अंतराळात आल्यासारखं वाटतंय की नाही, फील करा. तिकडे समोर आहे ना वर्ल्ड क्लॉक सुद्धा आहे.
लंडन बघा.
वा, मस्त. इथे बाजूलाच ना मा मार्सचा पॅनोरामिक व्ह्यू आहे. बघा,
मस्त आहे ना?
मस्त वाटतं एकदम. म्हणजे स्पृहा, कसं वाटतंय आपण एखाद्या गावच्या ठिकाणी आल्यासारखं वाटतंय ना हे?
हा.
<laughs> तर पेमेंट जे आहे, पेमेंट हे ऑनलाईन नाही आहे इथे, कार्ड्स किंवा कॅश या दोनच.
न्यूक्लियर टाइम बम समझना चाहिए जो कभी भी फट सकता है। ऐसे विस्फोटों को सुपरनोवा कहते हैं।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरील एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी आणि स्पृहा चाललेलो आहे वरळीतील नेहरू तारांगण बघण्यासाठी. मुंबई वरळी इथे असणारं नेहरू तारांगण बघण्यासाठी. इथे आपल्याला अंतराळाशी संबंधित बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळणार आहेत. तर चला आमच्यासोबत आणि तुम्हीही एन्जॉय करा.
चला तर मग.
चला, आम्ही आता उतरलोय महालक्ष्मी स्टेशनला. हे समोर जे आहे हे महालक्ष्मी स्टेशन आहे. त्याच्याबरोबर अपोजिट साईडला आपल्याला बस मिळणार नेहरू तारांगणला जाण्यासाठी. इकडे या फुटपाथाला यायचं आपल्याला. तर महालक्ष्मी स्टेशनवरून एकशे चोपन्न नंबरची बस आपल्याला घेऊन येतो, बरोबर येथे गेटच्या समोरच आहे. आणि त्याचे चार्जेस आहेत बारा रुपये प्रौढ आहे आणि मुलांसाठी पाच रुपये आहे. तर ही बस तुम्हाला सोयीस्कर पडेल. तर हे बघा, हा जो आहे हा डॉक्टर ॲनी बेझंट रोड आहे. इकडून आलो आपण आणि हा इथे स्टॉप आहे आणि ह्या स्टॉपच्या बाजूलाच नेहरू तारांगणचं हे गेट आहे. इथून आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे. कायच बा, चला, एक्सायटेड, <laughs> चला.
चला, एक्साइटेड. चला.
हा, मस्त, सगळीकडे ना ग्रीन ग्रीन ग्रीन, किती मस्त वाटतंय ना.
हा,
वाव, हे फुलं बघ मस्त पैकी,
एकदम हिरवगार.
हिरवगार आहे मस्तपैकी. तिथे नेहरू सेंटरमध्ये नाही तुम्हाला वेगवेगळे शो टायमिंग आहेत. बघा, बारा वाजता आहे हिंदी, त्यानंतर दीड वाजता मराठी, तीन वाजता इंग्लिश आणि साडेचार वाजता परत हिंदी. आणि त्याच्यानंतर खाली अजून आपल्याला काही स्काय ऑब्झर्वेशन बघायला मिळतात, except monsoon free of cost आहे. Only on Sunday seven P M to eight P M.
ओके, तिकीटचं टायमिंग दिलेलं आहे इथे, सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत तुम्ही तिकीट बुक करू शकता. आणि तर आम्ही तिकीट काढून घेतलेली आहे दीडशे दीडशे रुपये, म्हणजे दोघांची तीनशे रुपये तिकीट आहे. आणि आता बाराचा शो टायमिंग आहे. तर पेमेंट जे आहे, पेमेंट हे ऑनलाईन नाही आहे इथे, कार्ड्स किंवा कॅश ह्या दोनच अवेलेबल आहेत, त्याच्यामुळे ऑनलाईन इथे होत नाही, हे लक्षात ठेवा. आणि ऑनलाईन जे पेमेंट आहे म्हणजे वेबसाईटच्या थ्रू जर तुम्ही पेमेंट करताय तर सध्या बुकिंग अवेलेबल नाही वेबसाईटवरती, काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे, इथे टनेलचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ते ऑनलाईन बुकिंग होत नाही. तुम्हाला इथे प्रत्यक्ष येऊनच इथे बुक करावं लागेल. तुम्ही गाडी घेऊन येताय ना, तुम्हाला गाडी पार्किंग करण्यासाठी भरपूर जागा आहे इकडे बघा. ह्या सगळा जो आहे पार्किंग एरिया आहे आणि त्याचे काही चार्जेस नाही आहेत. आणि खाण्यासाठी जर तुम्हाला म्हणाल तर इकडे स्टॉल्स वगैरे आहेत बाहेरच्या साईडला. तर आतमध्ये प्लॅनेटेरियममध्ये आतमध्ये खाण्यापिण्याच्या कुठच्याच वस्तू अलाउड नाही आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला जे काही खायचं असेल तुम्ही बाहेरच खा. स्पृहा खाते काय?
हा.
तर शो टायमिंगच्या पंधरा मिनटं अगोदरच आपल्याला आतमध्ये सोडतात. आता चालू केली एंट्री, आतमध्ये आता जाऊया आहे ना स्पृहा, जायचं?
चला मग.
चला बघूया. बघा नेहरू planetarium, वाव भारी वाटतं आतमध्ये एकदम. कसं वाटतंय स्पृहा?
खूप छान.
पकड तिकीट पकड. आतमध्ये एंट्री केली ना मस्त पैकी बघा, ते सोलर सिस्टम दिलेली आहे आपल्याला, दिसते सोलर सिस्टम. इकडे आहे ना मस्तपैकी मूनचं पॅनोरामिक व्ह्यू दिसतंय आपल्याला.
सभी बच्चों को निवेदन है कि इस मंगल केंद्र में हमारा सूर्य है, सन है, तो शुरुआत सूर्य से करते हैं। अब बच्चों मुझे बताओ सूर्य क्या है? What is sun? Sun is a star. Very good. तो।
इकडे समोर आहे ना वर्ल्ड क्लॉक सुद्धा आहे.
लंडन बघा,
वाव मस्त, सगळ्या देशाचं टायमिंग आहे इथे.
मुंबईचं पण.
त्याच्यानंतर हे आहे स्काय थिएटर, इथे आपल्याला जायचं आहे. त्याच्या अगोदर बाहेर आपण बघून घेऊया. इथे बाजूलाच ना मा मार्सचा पॅनोरामिक व्ह्यू आहे बघा,
पण
मस्त वाटतं एकदम. म्हणजे स्पृहा कसं वाटतंय, आपण एखाद्या गावच्या ठिकाणी आल्यासारखं वाटतंय ना हे?
हा,
<laughs> मजा आली का?
खूप मजा आली.
हा.
चला, इथे आहे ना मार्स दाखवलाय आपला मंगळ. बघा, इकडे वरती सिलिंगला आहे ना मस्तपैकी आपलं सौरमंडळ दाखवलंय. बघा, हा गुरु फिरताना दाखवलाय इथे. हा गुरु, त्याच्या पुढे आहे सगळे ग्रह जे आहेत असे दाखवलेले आहेत मस्तपैकी. हा केंद्रस्थानी आपला सूर्य. हे बघा, इकडे आहे ना पृथ्वी आपल्याला फिरताना दाखवलंय. पृथ्वीच्या नंतर मग व्हीनस, त्यानंतर मर्क्युरी आणि त्याच्यानंतर सन. तर असं सौरमंडळ दाखवलेलं आहे इकडे. बघा, इकडे आहे ना वेगवेगळे बूथ दिले आहेत. प्रत्येक ठिकाणी आपलं वजन, प्रत्येक प्लॅनेटवरती आपलं वजन किती आहे ते आपल्याला कळणार आहे. हा आता आहे ज्युपिटर. ज्युपिटरवरती स्पृहाचं वजन किती आहे बघूया. स्पृहा, किती वजन आहे तुझं?
Nine seven eight.
Ninety eight K जी आहे स्पृहाचं वजन ज्युपिटरवरती. आता आपण आहोत मार्सवरती, मंगळवरती. मंगळवरती वजन किती आहे स्पृहा तुझं? अकरा किलो. अकरा किलो मंगळवरती ग्रह वजन आहे तुझं. ये आता सूर्य आहे इथे. सूर्यावरती स्पृहाचं वजन किती आहे बघूया. किती आहे स्पृहा वजन?
थांबतच नाहीये.
एकशे, अरे बापरे, एक हजार अकराशे के जी वजन. बापरे. आता चंद्रावरती वजन किती आहे बघूया स्पृहाचं.
Sixty two sixty two.
किती आहे स्पृहा? Sixty two नाही, सहा किलो आहे फक्त. चंद्रावरती वजन फक्त सहा किलो. एकदम हलकी झालीस तू. आणि फायनली आपल्या पृथ्वीवरती वजन किती आहे स्पृहाचं बघूया. स्पृहा, किती वजन आहे पृथ्वीवरती? थर्टी एट के जी. झाला, थर्टी एट के जी वजन आहे स्पृहाचं. चला, तर इकडे मस्तपैकी बघा वॉशरूम सुद्धा आहे. जेंट्स लेडीज दोन्ही वॉशरूम आहेत. आणि सगळे गेले, आता आपल्याला जायचं आहे स्काय थिएटरमध्ये. चला चला, वा, स्पेस वॉक. वाव, हे बघ किती मस्त आहे इकडे. अंतराळात आल्यासारखं वाटतंय. याचा मूनचा पॅनोरॉमिक व्ह्यू आहे इकडे, मस्त वाटतंय. चल स्पृहा, चंद्रावरून चालतेस. वाव, कसं वाटतंय स्पृहा? चला, ते वरती जायचं आहे. तुम्हाला जे बघायचं असेल ना ते अगोदरच बघून घ्या, कारण एकदा स्काय थिएटरमध्ये गेल्याच्या नंतर परत इथून बाहेर येता येत नाहीये. चला, आपण आता चाललोय स्काय थिएटर्स. वाव, तिकडे सायंटिस्ट गॅलरी, सायंटिस्ट लोकांचे फोटो आहे तिकडे.
हां
हे अल्बर्ट आईन्स्टाईन आहे.
हां माहिती आहे ना तुला? चला
हे बघ रॉकेट.
बघ, स्पेस शटल. हां, आणि इकडे आहे ना कम्पॅरेटिव्ह साईज दिलेली आहे आतल्या प्लॅनेटची. ती गुरु त्याच्यामध्ये एक्केचाळीस ज्युपिटर बसू शकतात. सन तर एकदम छोटा आहे बघ, है ना? बापरे, किती छोटा आहे बघा. आणि सगळ्यात मोठं किती आहे इथे? सगळ्यात मोठा हा बघा राजन्य, है ना? हे बघा, तुम्ही अंतराळात आल्यासारखं वाटतंय की नाही? फील करा.
सनचे लेयर्स आहेत त्याच्यात.
अच्छा, इथे लेयर्स आहेत ना सनचे. हा, स्टार the सन. आकाशगृहामध्ये आपण आलेलो आहोत. वाव, काय मस्त वाटतंय. हा सीट वर झोपून बघावं लागेल आपल्याला असं
आ असं झोपून बघायला लागेल.
असं.
इस विशालकाय बादल के गर्भ में नवजात तारे और तारों के भ्रूण स्थित हैं। न्यूक्लियर टाइम बम समझना चाहिए जो कभी भी फट सकता है। ऐसे विस्फोटों को सुपरनोवा कहते हैं। महादानवाकार तारों की मृत्यु सुपरनोवा विस्फोट के रूप में होती है।
तर मस्त एक्सपिरियन्स होता. स्वा, कसं वाटलं?
खूपच छान होता एक्सपिरियन्स.
खूप छान खरंच. म्हणजे म्हणजे लहान मुलांना तुम्ही इथे नक्की घेऊन या आणि एक ज्ञानामध्ये चांगलीच भर पडणार आहे. आपल्याला खगोलशास्त्राची जास्त माहिती नाही आहे, पण इथे आल्याच्या नंतर बरीचशी माहिती इथे मिळाली. स्वा, आहे ना?
हा,
हां, तर खूप छान मस्त वाटलं. आणि शो संपलेला आहे आणि आम्ही बाहेर आल्याच्या नंतर समोसा घेतला आहे, डोनट्स घेतले आणि इथे बाहेरच आहे ना कॅन्टीन आहे, इथे समोर आहे ना. इथे आपण इथून एक्झिट मारलेला आहे. एक्झिट मारल्यानंतर इथं इथेच कॅन्टीन आहे छोटंसं, तिथून आम्ही घेतलेलं आहे. आणि आता आम्ही खातोय समोसे. रेट अगदी रिजनेबल आहे, जास्त महाग नाही. दोन समोसे पन्नास रुपये आहेत, डोनट्स घेतला चाळीस रुपये. कसं आहे, टेस्ट कशी आहे?
छान आहे.
मस्त आहे ना? चला, तर आता याच्या पुढे जे आहे ना हे म्युझियम आहे, तर ते आम्ही म्युझियम बघायला चाललो आहे. तर चला तिकडे जाऊया.
हे बघा इकडे समोर आहे ना, इकडे आपण गेलेलो, इकडे नेहरू planetarium आहे. आणि इथून असं सरळ पुढे चालत आलात ना की इकडे हे म्युझियम आहे. तर इकडे जाऊया आपण, चला चला स्पा. तर आपण म्युझियममध्ये आलेलो आहे आता. आपल्याला जायचं वरती फर्स्ट फ्लोअरला जायचं आहे. हम्म. आणि इकडे खाली बघा मस्त बोट बनवलेली आहे इथे. इकडून वरती जायचं आहे आपल्याला. आणि इथे सुद्धा म्युझियममध्ये सुद्धा कॅन्टीन आहे समोरच्या साईडला आहे बघा. तर इथून कॅन्टीनमधून आम्ही वडा घेतलेला आहे. थोडी कॉस्ट थोडी जास्तच आहे तसं पाहिलं तर कम्पॅरेटिव्हली. टेस्ट कशी आहे स्पृहा? छान टेस्ट छान आहे, पण कम्पॅरेटिव्हली प्राईस जर पाहिलं तर हा एक वडा घेतला, हा चाळीस रुपयाचा वडा आहे. आणि आईस्क्रीम घेतला स्पृहाने. आईस्क्रीम एम आर पी प्रमाणेच आहे. बाकी तुम्हाला समोसा पण इथे मिळू शकतो. समोसा पण ऑलमोस्ट तेवढंच आहे, चाळीस रुपयाला एक. तिथे ग्राउंडला आहे ना आर्ट एक्झिबिशन आहे आणि फर्स्ट फ्लोअरला आहे म्युझियम आहे. तर वरती म्युझियममध्ये फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे. तर पूर्ण म्युझियम बघून झालेलं आहे आमचं. साधारण एक ते दीड तास गेला बघण्यासाठी. आणि म्युझियममध्ये बघण्यासाठी भरपूर काही आहे. प्रवेश शुल्क काहीच नाही आहे. आणि आपल्याला इतिहासपूर्व कालापासून ते अगदी स्वातंत्र्यापर्यंतच्या काळापर्यंतचा जो इतिहास आहे तो सगळा सांगितलेला आहे याच्यामध्ये, म्युझियममध्ये दाखवलेला आहे. आणि स्पृहाला पण भरपूर माहिती मिळाली. काय स्पृहा?
मग ऑलरेडी आम्हाला हिस्ट्री होता, तर अजून माहिती पडली हिस्ट्री बद्दल.
हां हां, त्यांना जे हिस्ट्री शिकवतात त्याच्यामध्ये अजून भर पडली, है ना?
हा, खूप मजा आली.
मजा आली पण बघायला. हां खूप. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. तुम्हाला अधिक काही माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी सांगण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ हो कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
काळजी घ्या, बाय. बघते तिला भूक लागली आहे.
हां, <laughs> दोन दोन मांजरी.
क्यों करने का?
हम्म.